बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
कुर्ला चुनाभट्टी येथे असलेले वंचित बहुजन आघाडीचे कार्यालय पालिकेने तोडले होते. या विरोधात आज वंचितच्या कार्यकर्त्यांनी पालिका एल विभागाच्या समोरील कुर्ला रेल्वे स्थानकाकडे जाणारा रस्ता रोखला होता. कार्यकर्ते इतके आक्रमक झाले की त्यांनी पालिकेचे मुख्यद्वारही तोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या धक्काबुक्कीमध्ये काही वंचितचे कार्यकर्ते जखमी देखील झाले. जोपर्यंत पालिका पुन्हा हे कार्यालय उभे करून देत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी शांत राहणार नाही. तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. ही कारवाई राजकीय हेतूने करण्यात आल्याचा आरोपही वंचितच्या पदाधिकाऱ्याने केला. अर्धा तास सुरू असलेल्या राड्याला अखेर पोलिसांनी शांत केले आणि पालिका कार्यालयाबाहेर ठिय्या सुरू झाला आहे.
हम लोग जो पंद्रह फरवरी को वंचित के कार्यालय को बुलडोजर जला के उसे तोड़ा गया बीएमसी द्वारा, तो उन कर्मचारियों ने विदाउट नोटिस के डेमोलिश किया है. हमारा कहना यही है, अगर तुमको डेमोलिश करना है तो ड्यू टू प्रोसेस लॉ करना चाहिए. और उसमें बच्चे भी पढ़ रहे थे, बालवाड़ी भी था कार्यालय के साथ में, उन बच्चों को भी नहीं निकाला गया और डेमोलिश किया गया. उसमें कुछ बच्चों को भी मार लगा हुआ है. आगे की हमारी रणनीति यही है कि वो बना के देवें तो बेहतर है, नहीं तो फिर हम लोग यहाँ पर बैठेंगे जब तक ये हमको बना के नहीं देंगे, जब तक उनके मिलेंगे. सब चीज़ें जो हो रही है, सत्ता और ताकतें जो वंचित का बढ़ रहा है क्रेज, उससे घबरा कर ये मानववादी ताकतें लगी हैं कि इनके ऑफिस और कार्यालयों को डेमोलिश करना शुरू किया इन लोगों ने. आने वाले चुनाव में हम यही चैलेंज करने वाले कि वंचित के लोगों को संविधान के हिसाब से जीने का उनका भी हक, उनको भी एक सम्मान हक दिया जाए.
ज्याप्रमाणे तो तोडलं त्या कार्यालयाचं असं सांगण्यात आलं की ते लिगली नसल्यामुळे, इनलिगली असल्यामुळे ते तोडफोड करण्यात आली. मला एवढाच प्रश्न बी एम सीला विचारायचा आहे की ज्याप्रमाणे कुर्ल्यामध्ये एवढे कार्यालय, मनुवादी पक्षांचे कार्यालय असतानासुद्धा फक्त व्ही बी आयच्या कार्यालयावर का फक्त तोडण्यात आलं, एवढाच प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. आणि त्यांनी जर हे उत्तर नाही दिलं तर हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल.
मला एवढंच बोलायचं आहे, जे काही कृत्य केलेलं आहे ते खूप निंदनीय आहे. कारण हे कृत्य करणं म्हणजे आज आमच्या आंबेडकरीवादींना पक्षांना ज्या पद्धतीने आज टार्गेट केलं जातं आहे त्याविषयी मी बोलते की एवढंच हे सगळं खूप निंदनीय झालेलं आहे आणि ह्याबद्दल आम्ही खूप मोठ्याने जोमाने काम करून हे मोर्चा आम्ही असा सतत ठेवत राहू. सांगण्यात म्हणजे आता अशा वेळेस तुम्ही जर तुम्ही जर अशा गोष्टीचं कृत्य करत असाल तर हे खूप निंदनीय आहे.
कारण एवढंच आहे की ज्याप्रमाणे अ, ज्या कुर्ल्यामध्ये एवढे सारे कार्य कार्यालय मध्ये मध्ये पक्षाचे, जसं बी जे पीचे कार्यालय असतील, शिंदे गटाचे कार्यालय असतील, खूप सारे कार्यालय इथं कुर्ल्यामध्ये दिसतात दिसतात तरी सुद्धा व्ही बी एस वंचित बहुजन आघाडीच्याच कार्यालयावर हातोडा का?
कारण बालवाडी चालू असताना तुम्ही हे जर पाऊल उचललं आहे म्हणजे हे कुठे ना कुठेतरी जातीयवादीचा हिशोबानेच केलेलं आहे आणि त्याविषयी आम्ही या विषयावरती आम्ही आंदोलन करू आणि ह्याच्या पुढेही आम्ही हा आंदोलन असंच ठेवू.
कारण ते आंबेडकरी पक्षाला असल्यामुळे बी एम सीचे जे अधिकारी आहेत त्यांना एवढाच प्रश्न विचारायचा आहे की हे फक्त जे हातोडा व्ही बी एसच्या कार्यालयावर ज्याप्रमाणे केलं त्याप्रमाणे तुम्ही बाकीचे कार्यालय का नाही तोडले, हा प्रश्न मला प्रशांत गवळींना विचारायचा आहे आणि त्यांनी लवकरात लवकर याचं उत्तर द्यावे, नाही तर हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल.
अजून कल्पना नाही आहे मला त्याविषयी, पण ते जर झालेली असेल तर खूपच त्या गोष्टीचा आम्ही ह्या बहिष्कार करतो, निश्चय करतो, निषेध बा-, बा-, बाळगवतो की हे सगळं चुकीचं आहे आणि हे जाणून बुजून केलेलं कृत्य वाटतंय आम्हाला आणि या कृत्याचं आम्ही आंदोलन करू आणि ह्याचा पुढेही आम्ही हा आंदोलन चालूच ठेवू.
त्याच्यावर मी हेच सांगल की या मोर्चा आम्हाला न्याय भेटला पाहिजे, आम्हाला तिथं हाफिस बांधून भेटलं पाहिजे, जे मुलाचं हे आहे ते भेटलं पाहिजे. इथं आम्ही शांत बसलो होतो, आम्ही काय कुणाच्या द- असं तोडबीड केली नाहीये का दगड फेकली नाहीये, शांत असं बसलो होतो. मग यांना लाठीचार करायची जरूरतच नव्हती ना, लाठीचार का करायची? हा, शांत बसलं, कुणी दगड फेकली असती, कुणाला गाड्या तोडल्या असत्या, गाड्या तर उभाच होत्या ना. आम्हाला नाही नाही मिळत होता म्हणून शिना आम्हाला नुसतं आम्ही पाच दहा मिनिटं आम्ही उभं राहिलो, काय आम्ही शांतताच करत होतो, आम्ही काय कुणावर अत्याचार नाही केलेला. हा, म्हणलं तुम्ही लगेच अ, काठीचार केली पोरावर, कशी काठी लागली मला काहीच माहिती नाही.
ऑफिस तोड़ा गया है तो उसके ऊपर मतलब किसने ये बात बोला था उनको तोड़ने के लिए, इसकी कार्रवाई होनी अ, गरी- अ, होनी चाहिए। क्योंकि अगर कोई अ, बांधकाम रहता है तो वो उसको तोड़ना रहता है तो उससे पहले एक प्राइमरी लेवल पर एक नोटिस देना जरूरी है जिसका वो ऑफिस है उसको। लेकिन इस मामले में अ, जो तालुका अध्यक्ष है हमारे, जिनका वो ऑफिस था, तो उसको वो पहली बात नोटिस दिया गया नहीं है। जिधर वंचित बहुजन आघाड़ी का कार्यालय तोड़ा गया उसके बाजू में ही अ, यहाँ का जो स्थानिक आमदार है मंगेश कुडालकर, उसका भी ऑफिस था, लेकिन उसके ऑफिस को कोई अब कुछ हुआ नहीं है, वो भी इलीगल तरीके से ही बांधा हुआ है। तो हमारी बस यही मांग है कि यहाँ के जो अ, महानगर पालिका के अधिकारी है, यहाँ के जो पुलिस प्रशासन है, जिन्होंने यहाँ पर वंचित बहुजन आघाड़ी का कार्यालय तोड़ने के लिए कार्रवाई किया गया था, तो ये किसके बोलने पे कार्रवाई किया गया है, इसकी जांच होनी चाहिए। और हमारी बस यही मांगनी है कि जिस तरीके से ये ऑफिस हमारा तोड़ा गया है तो वो अच्छी तरह से बांध बांध के हम लोग को पहली बात वो अ, ऑफिस हमें चाहिए। और उसके साथ में अ, यहाँ के जो अ, प्रशांत गवई है, अ, महानगर पालिका के जो अधिकारी है, जिन्होंने जिन्होंने ये ऑफिस तोड़ने के लिए अ, कार्रवाई किया था, तो उनकी दे, उनकी देखील जांच होनी चाहिए कि अ, उन्होंने किस अ, क्यों ये ऑफिस तोड़ा था? अगर वंचित बहुजन आघाड़ी का ऑफिस तोड़ा है तो उसी के बाजू में ही और भी पार्टी के ऑफिस थे, तो उनके ऑफिस को क्यों नहीं उन्होंने कार्रवाई किया? बस हमारी यही मांग है।
ऑफिसर का क्या करना चाहिए, सरकार क्या करना चाहिए?
अभी यहाँ के जो वार्ड ऑफिसर है उन उनकी देखील उनकी भी यहाँ पर बहुत गलती है। उन्होंने भी उनका जो कार्यकारी अभियंता है उनको जिस पर जिस प्रकार से ये कार्रवाई हुई थी, फिर उसके बाद में उन्होंने भी वार्ड ऑफिसर ने भी कोई किसी भी प्रकार की हमें सहकार्यता नहीं दिखाई। चाहे तो मतलब उनके जो नीचे के अधिकारी है, कार्यकारी अभियंता है, उन्होंने अगर नोटिस दिया था तो एक जवाबदार अधिकारी उनके ऊपर जो रहता है वो वार्ड वार्ड ऑफिसर रहते हैं, तो उनकी जिम्मेदारी थी कि वंचित बहुजन आघाड़ी को दिलासा देना या फिर उन, उनकी भी जिम्मेदारी थी कि हम हमारे साथ बात करना और जो कार्रवाई किया गया है, जो जो ऑफिस तोड़ा गया है वो ऑफिस पहले जैसा बांध के देंगे, ऐसे उन, उन्होंने भी बोलना चाहिए था। लेकिन उन लोग की तरफ से भी कोई हम लोगों को दिलासा नहीं मिल रहा है। और हम आज हम लोग सब ये मांगनी लेके रास्ते पे उतर आए थे, तो हमारे महिला पदाधिकारी है उनको यहाँ के पुलिस प्रशासन ने, पुरुष पुलिस प्रशासन ने उनके ऊपर हमला किया था। तो हम इस सब बात का जाहिर निषेध करते हैं, इन सब के ऊपर कार्रवाई होनी चाहिए, हमारी बस यही मांग।
याचं कारण हेच आहे, जी वंचितची ताकद आहे ती या इथल्या प्रस्थापित लोकांना बघवत नाहीये, म्हणून काहीतरी कुटाणे करून, काहीतरी घोळ करून, काहीतरी आघात करून यांना कसं डावचायचं हे प्रस्थापित जे सरकार आहे त्यांचं काम चालू आहे. त्याच माध्यमातून त्यांनी गेल्या बावीस तारखेला कुर्ला ईस्टमधलं जे बा वंचित बहुजन आघाडीचं जे कार्यालय होतं त्याच्यावरती हातोडा मारण्याचं काम केलं. त्यांना एवढी सुद्धा कीव आली नाही प्रशासनाला की आतमध्ये लहान लहान वंचित बहुजन आघाडीचे जे मान्यवर कार्यकर्ते आहेत त्यांची लहान लहान मुलं जे शिक्षणापासून वंचित आहेत त्यांचं शिक्षण तिथं होत होतं, ते चालू असताना देखील त्यांच्यावरती बुलडोजर चालवून ते आघात करण्यात आले आणि त्यातल्या चार पाच विद्यार्थ्यांना इजा झालेली आणि ते विद्यार्थी सध्याला हॉस्पिटलमध्ये आहेत. म्हणजे हे प्रशासन फक्त आणि फक्त प्रस्थापित लोकांसाठी काम करते, तर इथल्या गोरगरिबांसाठी, इथल्या कष्टकऱ्यांसाठी, इथल्या इतकरू जे महाराष्ट्रामध्ये जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, वंचितांचे जे क जे कष्टकरी असतील त्यांच्यासाठी काम करत नाहीये. म्हणून आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की आज आम्ही आलेलो आहेत, आज आम्ही आलो न्याय मागायला. जर आपण न्याय दिला नाही तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी पुऱ्या ताकदीने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
हो, शंभर टक्के इथले प्रस्थापित जो आमदार आहे मंगेश कुडाळकर ह्याच्या सांगण्यावरनच, यांच्या बोलण्यावरनच आणि यांच्या दबावाखालीच येऊन प्रशासनाने ही कारवाई केलेली आहे. तसं बघायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीचे जवळजवळ आठ ते दहा लेटर्स अनधिकृत बांधकाम चालू आहे त्याच्या विरोधामध्ये याच एल वॉर्डमध्ये आपण दिलेले आहेत, त्याच्यावर एकही कारवाई केलेली नाही. केवळ एक सूडबुद्धीने म्हणून कारवाई करण्यात आलेली आहे आणि याचा आम्ही निषेध करत आहोत. जर याच्यामधून देखील जर वॉर्ड ऑफिसरनी शहाणं होऊन जर ज्या आमच्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या नाहीत तर ह्याच्या पुढचं आंदोलन हे आणखीन तीव्र असणार आहे.
घोषणा या बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा आहे. संविधान हा भारताने बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेला आहे. आम्ही संविधान मा- म्हणून आम्ही हा मोर्चाचा आम्ही शांतपणे मोर्चाचं आंदोलन करत आहोत. जर आम्हाला उग्र करायचं असतं आम्ही उग्र पद्धतीने केलं असतं. आम्ही पोलिसांना सहकार्य करतो, विद्यार्थ्यांना सहकार्य करतो, कुठे कुठे गालबोट लागू नये यासाठी आम्ही लक्ष देऊन काम करत आहे आणि अशा पद्धतीने आम्ही मोर्चा करतोय.
सर, आज तुम्ही बघितलं Mumbai मध्ये तर किती कार्यालय अनलिगली आहेत. आज सगळ्या पक्षाचे पहिला ज्येष्ठ नागरिक कट्टे बनवले जातात, ते कट्टे नंतर त्यांच्या ऑफिसमध्ये स्वरूप होतात. आज तुम्ही Mumbai मध्ये बघितलं तर जेवढे नेते आहेत त्यांचेच प्रस्थापितांचे ऑफिस दिसले जाणार, तर ते पण अनलिगली आहेत. फक्त वंचितांचंच कार्यालय हे अनलिगली नाही आहे. आणि जर तुम्ही अनलिगली म्हणता तर त्यांना नोटीस देण्याचं काम होतं, त्यांनी हे नोटीस दिलं नाही. आज सगळ्या पक्षातले लोक इकडे तिकडे नाचत आहेत. आज आमचे प्रकाश आंबेडकर साहेब एकनिष्ठेने एकाच जागी उभे आहेत, तर त्यांना त्यांच्यावरही दबाव आणि आमच्यावरही दबाव असं करून ते त्यांच्यामध्ये राजनीती खेळत आहेत. आज आमचं जे स्वप्नील जवळकर आहे त्यांचं ऑफिस आहे, कार्यालय. आज Mumbai मध्ये बघताय वंचितची ताकद जास्त प्रमाणात आहे आणि त्या वंचिताच्या ताकदीने यांना भीती वाटत आहे, त्याच्यामुळे आज ते आमचे कार्यालयांवर हल्ले करून आमच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सगळं चालत असताना यातले आमदार, खासदार असे कित्येक लोक आहेत जे वंचितांवर लक्ष देऊन आहेत की काय काम चालू आहे. आज आम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड अशा स्वरूपात सगळीकडे कामं चालू आहेत. गरीब दलितांचे आम्ही प्रश्न मांडणं सोडवत आहोत, हे त्यांना बघवत नाहीये, त्याच्यामुळे हे हल्ले आमच्यावर चालले आहेत. त्यात आज आम्हाला प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितल्यामुळे आज आमचं आंदोलन शांत पद्धतीने करण्याचा प्रयत्न होता, पण त्यातही या लोकांनी चिखल घालण्याचं काम केलेलं आहे. आज आमच्यावर हल्ले करण्यात येत आहेत आणि आज प्रशासन हा झोपलेला आहे हे तर मान्य केलंच पाहिजे, कारण की प्रशासन हा आंधळा म्हणून काम करत आहे महाराष्ट्रामध्ये. आज कित्येक जागी तुम्ही बघताय की आज नेता इथं दिसतोय तर उद्या तिथे, तर या प्रकारे जर चाललंय त्यांचं तर आमच्यावरही, आमच्या पक्षाच्या लोकांवरही यांचे दबाव चालले की यांनी आमच्याकडे घाबरून यावं. आणि आज आमचा जो नेता आहे तो दलितांसाठी काम करतो आणि दलितच या पक्षात काम करत आहेत, यामुळे या प्रशासनाने हे चुकीचं काम केलं आहे. तर हे सगळं सगळ्यांनी लक्ष देऊन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर्वांना जय भीम बंधूंनो. या ठिकाणी जो वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कुर्ला एल वॉर्डवरती जो मोर्चा काढलेला आहे ते तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. या ठिकाणी जे कुर्ल्याला ऑफिस जे तोडलेलं आहे त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आणि प्रशासनाच्या माध्यम आमच्या माध्यमातून ह्याच मागण्या आहेत की एल वॉर्ड आणि कुर्ल्यामध्ये जेवढे काही अनलिगली बांधकाम चालू असताना आमचं वंचितच ऑफिस का त्या ठिकाणी तोडलं? कुडाळकर साहेबांचे पण बरेचसे काम या ठिकाणी चालू आहेत, अनलिगली पद्धतीने चालू आहेत, बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी अनलिगली पद्धतीने चालू आहेत. मग त्यांनी जाणीवपूर्वक आम्हालाच का टार्गेट केलेलं आहे? तर त्याचं हेच कारण आहे की वंचित बहुजन आघाडीची जी काही ताकद या कुर्ला आणि संबंध Mumbai महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे ती कुठेतरी या लोकांना क्रॅक करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे ती लोकं ओपन तर आमच्याशी भांडू शकत नाही किंवा टप देऊ शकत नाही. त्यामुळे ती लोकं काय करतायत की मुद्दामून एका एका कार्यकर्त्याला एका एका ऑफिसला टार्गेट करत आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत एल वॉर्डचे अधिकारी, त्याचबरोबर स्थानिक कुर्ल्याचे जे पोलीस स्टेशन आहेत ती लोकं सुद्धा त्या लोकांना या ठिकाणी, अ, साथ देत आहेत. आणि आमची या ठिकाणी हीच मागणी आहे, एल वॉर्डचे जे काही पदाधिकारी आहे की ज्यांनी या पद्धतीचं, अ, एल ऑफिस तोडलेलं आहे त्यांच्यावरती लिगली कारवाई झाली पाहिजे आणि कुर्ल्याचे जे काही त-, पोलीस स्टेशनचे काही अधिकारी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे.
या पोलीस प्रशासनाने आमच्या कार्यकर्त्यांना जो आम्ही शांततापूर्व मोर्चा आणला, या शांततापूर्व मोर्चाला कसं एक आक्रोश करण्यासाठी आम्हाला जाणीवपूर्वक चेतवलं. आमच्या काही महिलांवर, काही युवकांवर लाठीचार्ज करण्यात आला, धक्काबुक्की करण्यात आली. तर यावरून सर स्पष्ट दिसतंय जाणीवपूर्वक हा यांना आक्रोश करायचा होता. एलवाडचं असं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीचं जे कार्यालय आहे ते कार्यालय अनधिकृतरित्या बांधलेलं आहे. परंतु आपल्या सर्वांना माहीत असेल की या तालुक्यामध्ये, या कुर्ला तालुक्यामध्ये अनेक असे नर्सिंग होम आहेत जे अनधिकृत आहेत. त्याचबरोबर इथे अनेक लेडीज बार आहेत, अनेक बार आहेत जे अनधिकृत आहेत. मग हा अनधिकृतपणा फक्त वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयावर का, असं आमचं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक ही केलेली सूडबुद्धी आहे का? इथल्या प्रस्थापितांना वंचिताचा कुठेतरी भीती वाटते का? हे बार, लेडीज बार ज्यांच्यामुळे अतिशय का ज्यांचे घरं नष्ट होत आहेत यांना सोडून जे वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय आहे ज्यामध्ये घरं लोकांचे अबाधित करण्याचं काम होतं, असं वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय तोडून तुम्ही जाणीवपूर्वक काम करताय का, असा आमचा या एलवर्डवर आणि या प्रस्थापितांवर आरोप आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण याच्यावर कारवाई करावी. एल विभागातला जो अधिकारी आहे त्याला निलंबित करावं व आमचं जे वंचित बहुजन आघाडीचं जे कार्यालय आहे ते जशास तसे बांधून द्यावं, असं आमच्या या सर्वांच्या वतीने आमची एक विनंती आहे. हेच बोलतो मी. जय भीम.
बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीचा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।